लिफ्ट मागितली आणि दोघांना लुटलं. नेमकं काय घडलं पाहूयात. सातारा शहर आणि तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल. रोख रक्कम आणि मोबाईल फोन हिसकावले. वर्ये आणि गोडोली परिसरामध्ये घडल्या घटना. वर्ये तालुका सातारा गावच्या हद्दीमध्ये खासगी पिकअप चालक आणि साथीदाराने दोघांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मारहाण करून रोख रक्कम आणि मोबाईल फोन हिसकावून पळून गेले. अशीच दुसरी घटना गोडोली परिसरामध्ये घडली आहे. एका सेवानिवृत्त नेव्ही ऑफिसरला लिफ्ट मागून त्याला मारहाण करत कोयत्याने वार करून त्याच्या जवळील रोख रक्कम आणि मोबाईल फोन हिसकावले आहेत. याबाबत सातारा शहर आणि तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रारीवरून दोघांवर गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी ठाणे येथे राहणारे सुनील कुमार विश्वनाथ गजरे वय वर्ष 35 हे आणि त्यांचे साथीदार रणजित गुलाब चंद्रसिंग पटेल असे दोघेही वाकड जिल्हा पुणे ते कामेरी जिल्हा सांगली या खासगी टेम्पोने जात होते. यावेळी पहाटेच्या वेळी वर्ये गावच्या हद्दीमध्ये पोहोचताच टेम्पो चालक विनायक आणि शाहिदने लघुशंकेसाठी जाण्याच्या बहाण्याने टेम्पो रस्त्यालगत थांबवला. या परिसरामध्ये कोणीच नसल्याचा फायदा घेत त्याने आणि त्याच्या साथीदाराने सुनील कुमार आणि रणजित यांना मारहाण करायला सुरुवात केली. त्यामुळे दोघेही घाबरले. त्यांनी का मारहाण करताय याची विचारणा केली, परंतु काहीही न बोलता त्याच्या जवळील 9500 रुपये हिसकावले. त्यांचा मोबाईल फोन काढून घेतला आणि त्यांना सोडून पळून गेले. सुनील कुमार यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या तक्रारीवरून दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नेवसे करीत आहेत. तर दुसरीकडे लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने ऑफिसरला लुटले. गोडोली परिसरातील मराठा पॅलेस हॉटेल जवळून दुचाकीवरून निघालेल्या सेवानिवृत्त नेव्ही ऑफिसरला सतीश तुळशीराम ससाने यांना शिवा ढाणे रसिक दोघेही राहणार विलासपूर सातारा यांनी लिफ्ट मागितली. त्यांना शिवराज पेट्रोल पंप जाणाऱ्या रस्त्याने घेऊन गेले. काही अंतरावर गेल्यावर दोघांना गाडी थांबवायला लावून त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी विरोध केल्याने कोयत्याने त्यांच्या डोक्यामध्ये पाठीवर वार करून दगडाने मारहाण करत जखमी केले. त्यांच्या जवळील 500 रुपये काढून घेत मोबाईल फोन हिसकावून पळून गेले. या प्रकरणी सतीश यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जायपात्रे करत आहेत.